सांगलीत पहिल्यांदाच श्री साईबाबा यांनी स्वतः वापरलेल्या पादुकांचं दर्शन होणार आहे. दिनांक 10 एप्रिल 2025 व 11 एप्रिल 2025 रोजी विश्रामबाग सांगली येथील श्री साई शिखर मंदिर, चाणक्यपुरी ST colony येथे पादुकांचं आगमन होणार आहे. अशी 2 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच आपण सर्व पंचक्रोशीतील भक्तांनी उत्साहात आनंदात श्री साईबाबांचं स्वागत करूया व दर्शनाचा तसेच महाप्रसादाचा लाभ घ्या, असं आवाहन श्री साईबाबा शिखर मंदिर चाणक्यपुरी राजेंद्र पाटील यांनी केलं. यावेळी गौरी आपटे, राजेंद्र पाटील, राहुल ढोपे पाटील, RS Bhosale, Ravindra Bhosale, Ramesh Bhosale इत्यादी उपस्थित होते.
ओम साईराम. सांगलीमध्ये आराध्य दैवत गजानन महाराज, माता करुणेश्वरी यांच्या कृपाआशीर्वादानं दुर्मिळ असा योग आपल्यामध्ये उपलब्ध होत आहे. शिर्डी संस्थान येथील बाबांच्या मूळ पादुका आपल्याला सांगलीमध्ये दर्शनासाठी उपलब्ध होत आहे. हा दुर्मिळ योग आहे, कारण शिर्डीमधून पादुका बाहेर येणं हा खरं म्हणजे एक दुर्मिळ योग आहे आणि त्याचा प्रथम मान आपल्या सांगलीकरांना मिळालेला आहे. तर यामध्ये सर्व सांगली जिल्हा पंचक्रोशीमधील सर्व भक्तांनी त्यामध्ये सहभागी व्हावं, दर्शनाचा लाभ घ्यावा. त्या दिवशी दिनांक 10 एप्रिल 2025 आणि 11 एप्रिल 2025 असे 2 दिवस हे कार्यक्रम चालणार आहेत. दिनांक 10 एप्रिल 2025 दिवशी राम मंदिर चौक ते साई शिखर मंदिर, <clears throat> Vishrambag, Sangli इथंपर्यंत भव्य आणि दिव्य अशी बाबांच्या पादुकांची मिरवणूक आपण काढणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी दिनांक 11 एप्रिल 2025 पासून सकाळी 6 नंतर दर्शनाला सुरुवात होईल. दुपारी महाप्रसादाचं आयोजन आपण केलेलं आहे आणि दिवसभर भजन संध्या हा कार्यक्रम आपण केलेला आहे. श्री साई शिखर मंदिर साईबाबा सेवा ट्रस्ट व साईबाबा पादुका दर्शन सोहळा समिती सांगली यांच्या वतीनं आपणा सर्वांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की सांगली जिल्ह्यातील व पंचक्रोशीतील सर्व भक्तांनी यामध्ये सहभागी घ्यावा. सांगली जिल्ह्यामध्ये जितकीही काही मंदिरं आहेत त्या मंदिरातील प्रमुखांनी, ट्रस्टींनी, तेथील भक्तांनी, सेवेकरांनी सुद्धा ह्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं, कारण हा सोहळा अनुपम सोहळा आहे. त्यामुळं देव आपल्या घरी येत आहेत, त्यांचं आदर स्वागत मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी मिळून करूया. त्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावा अशी नम्र आवाहन आम्ही सर्वांनी मिळून आपल्याला करत आहोत. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. ओम.